नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजत असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आज मायणी येथे सुंदर असं ओपनचं मैदान पार पडत आहे व या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा देखील आला आहे व सर्जा कोणत्या गटात पळाला व गटाला नेमकं काय झालं व काय कारण बघ सर्जा आज हरला त्याच्या मागचं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि बावधनकरांचं लक्ष आहे गट क्रमांक वीसमध्ये पळाले. गाडीची हार झाली. कारण काय? कारण का सर्जाच्या पत्र्याला चार दिवस झाले पत्री मारली गेलेली आहे, त्यामुळे सर्जाच्या पळाला जरा थोडं स्पीड कमी लागलं. कारण का सर्जाचं जे स्पीड तोंडावर आहे ते आज आपल्याला पाहायला मिळालं नाही. व नाना देखील म्हणलेले आहेत की रोज सर्जा जसा पळतो त्याच्या परस आज पन्नास टक्के स्पीड कमी लागलेलं आहे. तर पत्री मारल्यामुळे त्याला पळायचा अंदाज आला नाही. तर तर नाना अनेक फेरा बावधनच्या लक्षावर आजच्या मैदानात टाकणार आहेत, कारण परत जे सर्जाचं नियोजन असणार आहे ते पाच तारखेला असणार आहे. त्यामुळे स नाना आज आणि एक सर्जाला फेरा टाकणार आहेत मैदानातच. लक्षाबरोबर फेरा पडणार आहे, थोड्या वेळातच फेरा पडेल, कारण का आत्ताच गट क्रमांक वीसमध्ये गाडी पळाली, सर्जाची हार झाली. लवकरच आपल्याला सर्जाचा कमबॅक पाहायला मिळेल व सर्जाचं आगामी नियोजन असणार आहे ते पाच तारखेला असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा सर्जाला खरंच स्पीड कमी लागलं का? आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.